नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, 3 दिवसापूर्वी GMC सोलापूर यामध्ये गट ड संवर्गातील पदांसाठी 153 जागांची भरती आणि कालच्या तारखेमध्ये 20 जागांची गट ड संवर्गातील पदांची वेगवेगळ्या दोन जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत. या दोन जाहिरातीमधील फरक नेमका काय आहे, पदे कोणती कोणती आहेत, फीस किती भरायची आहे, शेवटची दिनांक काय आहे, या संपूर्ण गोष्टीची आपण आताच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंट बद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सदर जाहिरातीचा PDF तुम्हाला जर पाहायचा असेल, वाचायचा असेल तर त्या ठिकाणी जाऊन वाचू शकता. सर्वात आधी मित्रांनो, जी 3 दिवसांपूर्वी जाहिरात प्रसिद्ध झालेली होती 153 जागांसाठी GMC सोलापूर या गट ड संवर्गातील पदांच्या बाबतीत माहिती पाहूया आणि त्यानंतर दुसरी जाहिरात म्हणजे ती 20 जागांची कोणती कोणती पदे आहेत, पात्रता काय असणार आहे, या संपूर्ण गोष्टीची माहिती. तर बघूया मित्रांनो मग 153 जागा बाबतीत माहिती. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासन वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय मुंबई यांच्याकडून ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर या ठिकाणी चतुर्थ श्रेणी कर्मचारी गट ड संवर्गातील पदभरती करिता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. 153 जागांची ही पदभरती आहे. यासाठी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याचा दिनांक जो आहे तो 22 ऑक्टोबर 2025 आहे आणि शेवटची दिनांक आहे 12 नोव्हेंबर 2025 रात्री 12 वाजेपर्यंत. तुम्हाला ऑनलाईन परीक्षेचे प्रवेशपत्र परीक्षेच्या 7 दिवस अगोदर त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला कळवले जाईल. वयोमर्यादा जी आहे ती खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 38 वर्षापर्यंत आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी 43 वर्षापर्यंत वयोमर्यादा या ठिकाणी देण्यात आली आहे. त्यानंतर इतरही वयोमर्यादा देण्यात आलेली आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. त्यानंतर ऑनलाईन परीक्षा जी असणार आहे तुमची ती महाराष्ट्रातील जिल्ह्यांच्या ठिकाणी संचलित केली जाईल. शैक्षणिक पात्रतेनुसार ऑनलाईन अर्ज करून सदर जे पात्र उमेदवार ठरणार आहेत विहित दिनांकामध्ये विहित वेळेमध्ये तुम्ही उपस्थित राहायचं आहे. एकापेक्षा जास्त अर्ज केल्यास परीक्षेस बसू शकतात, पण त्यासाठी स्वतंत्र अर्ज करणे बंधनकारक आहे. तुमची जी ही परीक्षा आहे ती कम्प्युटर बेस्ड टेस्ट राहणार आहे. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपात घेण्यात येईल. तुमची 100 प्रश्न असतील, प्रत्येक प्रश्नास 2 गुण असणार आहेत. तुमची जी परीक्षा आहे ती मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयांवरील प्रश्नांकरिता प्रत्येकी 50 गुण ठेवून 200 गुणांची परीक्षा घेण्यात येईल. सदर परीक्षेमध्ये तुम्हाला 45% गुण मिळवून पात्र निवड यादीमध्ये तुमचं नाव असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, सदर परीक्षेसाठी खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 1000 रुपये आणि मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, अनाथ, दिव्यांग यांच्यासाठी 900 रुपये परीक्षा शुल्क आकारले जाणार आहे. तर आता यामध्ये कोणत्या कोणत्या पदांचा समावेश करण्यात आलेला आहे? एकूण 13 संवर्गातील पदे आहेत. कक्ष सेवकसाठी 123 जागा आहेत. बाह्य रुग्ण विभाग सेवक 9 जागा आहेत. शिपाई 3, माळीची 1, पंप सहवर्ती 1, किरण सेवक 1, प्रयोगशाळा सेवक 2, चतुर्थ कर्मचारी कर्मचारी 2, रुग्णपटवाहक 1, सहाय्यक स्वयंपाकी 3, परिचारिका जेवण विभाग सेवक 3, भांडार सेवक 2 आणि पोस्टमार्टम रूम परिचर 2 अशा एकूण 153 जागांसाठी श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर या ठिकाणी गट ड संवर्गातील म्हणजे चतुर्थ श्रेणी संवर्गातील पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर आता यासाठी प्रत्येक पदाबाबतीत शैक्षणिक पात्रतेचा तपशील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. या सर्व पदांसाठी 10वी उत्तीर्ण जर तुम्ही असाल तर तुम्ही या पदांसाठी अर्ज करू शकता. त्यानंतर मित्रांनो, आता प्रत्येक पदानुसार सामाजिक समांतर आरक्षणानुसार या ठिकाणी जागेच्या विवरणाचा तक्ता प्रत्येक पदांचा देण्यात आलेला आहे. तुम्ही व्यवस्थित पाहून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच अर्ज करायचा आहे. तर ही झाली मित्रांनो 153 जागांसाठीची जाहिरात. आता दुसरी जाहिरात ती म्हणजे 20 जागांसाठीची प्रसिद्ध झालेली आहे, त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. 153 जागांसाठी अर्ज करण्यास सुरुवात 22 तारखेपासून होती आणि 20 जागांची जी सुरुवात आहे अर्ज करण्याची ती 23 ऑक्टोबर 2025 पासून सुरुवात झालेली आहे. याची शेवटची दिनांक 20 नोव्हेंबर 2025 आहे. सदर 20 जाहिरातीसाठी देखील वयोमर्यादा सेम आहे, 38 वर्षापर्यंत खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी आणि राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी 43 वर्षापर्यंत वयोमर्यादा देण्यात आलेली आहे. सदर परीक्षा सुद्धा ऑनलाईन पद्धतीनं ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन्स असतील, 100 प्रश्न असतील, प्रत्येक प्रश्नास 2 गुण देण्यात येणार आहेत. तुमची परीक्षा मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयांवर घेण्यात येणार आहे. आता 20 जागेंसाठी जी जाहिरात निघालेली आहे त्यासाठी देखील खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 1000 रुपये आणि मागास प्रवर्ग, आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटक, अनाथ, दिव्यांग यांच्यासाठी देखील 900 रुपये शुल्क आकारले जाणार आहे. ऑनलाईन पद्धतीनेच तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर आता यामध्ये केवळ 3 पदांचा समावेश आहे, शिपाई, माळी आणि अंधारखोली परिचर. यासाठी शिपाईसाठी 15 जागा आहेत, माळीसाठी 1 जागा आहे, अंधारखोली परिचरसाठी 4 जागा आहेत. अशा एकूण 20 जागांची पदभरती केली जात आहे. सोलापूर या ठिकाणी कोणत्या महाविद्यालयामध्ये, तर डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सोलापूर या ठिकाणी 20 जागांची पदभरती निघालेली आहे. यासाठी संपूर्ण पदांसाठी 10वी उत्तीर्ण पात्रता मागितलेली आहे. जर तुम्ही उत्तीर्ण असाल तर सदर पदांसाठी अर्ज करू शकता ऑनलाईन पद्धतीने. यासाठी देखील सामाजिक समांतर आरक्षणाचा तक्ता या ठिकाणी प्रत्येक पदांचा देण्यात आलेला आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं GMC सोलापूर या ठिकाणी महाविद्यालयामध्ये आणि दवाखान्यामध्ये जाहिरात निघालेली आहे. जर कोणी तुमच्या भाऊ बहीण इच्छुक असतील तर त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की शेअर करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनलवरती हा PDF मी दिलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सदर PDF पुन्हा एकदा वाचायचं असल्यास वाचू शकता. धन्यवाद.